आ काजल मस्त दिसून राहिली. एखाद्या हिरोईनीला टक्कर मारून राहिली तू. मस्त, वा वा वा, मस्त दिसून राहिली. अशीच चाल आता बाहेर, मस्त घुमू फिरू, खूप खूप एन्जॉय करू. हं?
नाही, मी नाही, मी असे कपडे नाही घालन. मला अनकम्फर्टेबल वाटून राहिले या कपड्यामध्ये. मी नाही घालणार असे कपडे. नाही, मी आणलाय ना माझा ड्रेस आणलाय ना, मस्त ओढणी वगैरे आहे त्यामध्ये, तोच घालतो मी. हा नाही नाही नाही, मला नाही आवडत, मी नाही घालत हे कपडे.
काय कशी करतो यार काजल, एन्जॉय करायसाठी आलो आपण इथं, तर मी नाही, मी नाही, हे नाही, ते नाही, असं बिलकुल करू नको. फक्त एन्जॉय, फक्त एन्जॉय.
मग काय हेच कपडे घालून एन्जॉय होते काय? करू ना आपण एन्जॉय, खूप एन्जॉय करू, पण मी हे कपडे नाही घालणार बुवा राकेशजी. नाही, मी हे कपडे नाही घालणार.
यार काजल, मी किती आवडीनं घेऊन आलो बा तुझ्यासाठी कपडे, किती खुशीनं आणलो तुझ्यासाठी कपडे. तर आज आता 4-5 दिवस तू असेच कपडे घालून राह. ते साडी, ते सूट ते सोडून दे, हेच कपडे घालून राह तू 4-5 दिवस.
नाही, मी नाही, मी घालणारच नाही हे कपडे राकेशजी, प्लीज. मी नाही घालणार हे कपडे. मग मला कधी चांगले एन्जॉय पण करता येणार नाही. अनकम्फर्टेबल वाटते मला हे कपडे. मी आजपर्यंत कधीच असे छोटे छोटे कपडे घातले नाही. नाही वाटत मला चांगलं, नाही वाटत, मी नाही घालत.
काय यार काजल, कशी करतो यार? माझ्यासाठी नाही, मा खुशीसाठी नाही घालशील का? घाल ना यार काजल. फक्त इथंच म्हणतो ना तुला, कोणता आपल्या घरी म्हणतो घाल म्हणून. तर इथं कोण आहे आता दुसरं? तू आणि मी. बाकीचे जे लोक आहेत ते ओळखते का आपल्याला?
हो ठीक आहे, तुम्ही ना मीच आहे, कोणी ओळखत नाही, पण माझं मन मला नाही घालायला लावत असे कपडे. मला कधी अनकम्फर्टेबल वाटते, म्हणजे ओसं ओसं लागते, असं कसं तरी वाटते. मी एन्जॉय पण करू शकणार नाही, पूर्ण मन माझं कपड्यातच राहील. म्हणून म्हणतो मला मस्त सूट घालू द्या, ओढणी घेते, मस्त छान एन्जॉय करू मस्त.
हा यार, मूड खराब केला तू ना. बरं ठीक आहे, फोटो तर काढू दे, 2-4 फोटो काढून घेतो. ते फोटो पाहूच मी खुश होऊन जात जाईन.
ठीक आहे काढा, पण दोनच दोनच, फक्त दोनच फोटो काढा. आणि मग मी हे ड्रेस चेंज करतो, मग चला बघा बाहेर.
बरं बा, माय माय दोनच काढतो बस. फोटोमध्ये बी दोन काढणं तीन काढ. माय एन्जॉय करायला आलो तर एन्जॉय कर ना काजल.
काही जरुरी आहे का मग हेच कपडे घालून एन्जॉय केलं पाहिजे? मी साधं सुद्धा कपडे घालून मस्त, साधं नाही, चांगला चांगलाच आहे माझा ड्रेस, मस्त आहे तो ड्रेस सूट, तो घालून मस्त एन्जॉय करू.
बरं बुवा, आता काढू दे दोन फोटो आणि चल मग कपडे चेंज करू. नाही घालत तर नको घालू बाजा.
राकेशजी तुम्ही मूड खराब नको करा.
नाही नाही, ठीक आहे, चल घाल सूट घाल तू, त्या मनाचं कर.
बस बस झालं सण.
अरे बा, एकच क्लिक केलो, अजून एक काढू दे.
काढा, एकच काढा.
हो.
झालं?
हो जाय बदल, साठ घालतो या सूट. साडी नको घालजो, सूटच घालजो.
हो ना बा, सूटच घालतो ना.
आहे ना मजा काजल, कसं वाटून राहिलं तुला? एकदम भारी, मला तर एकदम भारी वाटून राहिलं बुवा.
हो ना राकेशजी, खरंच खूप छान वाटून राहिला, खूप चांगलं वाटून राहिलं. पण तुम्ही असे धरून धरून काहून नाही मला अलग अलग राहणं, लोक काय म्हणतील बापा, हेच काय नवाजले काय, यायचंच काय नवीन लग्न झालं काय असे म्हणतील ना.
ते यार काजल, काय लोक लोक घेऊन बसले. लोक तर हर एक ठिकाणी राहते. हे लोक काय ओळखते का आपल्याला? कोणी नाही आपल्याला ओळखत. पाहतो तू किती मस्त दिसते ना, रोड किती क्लीन आहे इथचे. ते पाय तिकडे मागं मागं चाल, मागं दाखवतो तुला, चर्च आहे तिथं आपण फोटो काढू चल.
हो चला.
वाव, किती सुंदर दिसते हे जागा. Like wow, like just wow, looking good. नाही काजल? नाही कसं वाटून राहिलं, एकदम भारी. हा सगळं मोकळं मोकळं. हे बिल्डिंग पाय बिल्डिंग, हे काय चर्च होय, कसं मस्त दिसते नाही?
खरंच राकेशजी, खरंच सगळं किती चांगलं आहे.
चाल अजून समोर समोर चाल.
हो चला ना.
पाय काजल, सगळे पोरी, सगळे बाया पाय कसे जीन्स टॉप, अजून ते पाय तिकडे, पाय तिकडे ते लहान लहान कपडे घालून हिंडून राहिले. आणि तू हाय एक तेच कपडे घातली असते, किती मस्त दिसली असती, किती मस्त वाटलं असतं. हे घालून घेतलं झोलकं.
मला याच्यातच कम्फर्टेबल वाटून राहिलं तर मला ते वसं वसं लागत होतं, नाही मला बरं वाटत होतं. त्याला सवय असेल त्या घालते. आता ते ते आणि मी काही एक नाही हाव, त्याच्यातनं मायात लय अंतर आहे. चला ना, तुम्ही आता असंच बोलत राहाल काय? चला ना, पाहू पाहून तिकडे चला अजून समोर.
हो चाल, पुरा मूड खराब करून टाकली मायानं. रात्रीचा व्ह्यू मस्त दिसून इथं, पूर्ण असे लाइटिंग लाइटिंग लागलेच आहे. दिवसानं काही एवढं खास दिसून नाही राहिलं. रात्री संध्याकाळी अजून येऊ इथंच. हं?
अजून परत इथंच दुसऱ्या ठिकाणी जाऊ ना संध्याकाळी.
तर दुसऱ्या ठिकाणी इथं आपल्या रूम पासून हे जवळ आहे, तर पुरं घुमून येऊन जाऊ तिकडून हनुमान मंदिर गिंदिर, आणि मग इथं येऊन नाश्ता जेवण बी करून घेऊ आपल्या रूमवर, आणि मग 15 मिनिटात आपण इथं पोहोचतो. तर इथून पाहून ना रात्रीचा व्ह्यू पाहून आपल्या रूमवर आराम करू आणि दुसऱ्या दिवशी मग दुसऱ्या ठिकाणी जाऊ उद्या.
असं होय. हो तसं करू मग, येऊ संध्याकाळी इथं घुमणं फिरणंही होते जेवल्यानंतर नाही.
चल आता तिकडे पाहिलं नाही इथं आता सगळं, आता तिकडे मंदिरात जाऊ आता एकदम. हं? आपल्या हनुमान मंदिरात. ठीक आहे?
हो चला.
चाल लवकर लवकर काजल, काय किती कासवासारखी चालून राहिली.
हो ना हो राकेशजी, चालून तर राहिले, तुम्ही तर बस जसे घोड्यासारखेच धावून राहिले. हळूहळू चालू द्या ना.
ते झोलकं घालून आली ना तू, त्याच्यानं तुला चालताना येऊन राहिलं. आणि ते कपडे घालून आले असती तर मस्त, केवढं मस्त एन्जॉय करता आलं असतं आणि किती मस्त फटाफट चालली असती ते कपडे ना, साजरी दिसली असती माझं. तेव्हा झोलकं घालून घेतली, माय माय दिसून राहिली तू ते घालून.
असं काही नको बोला, माय दिसून राहिली म्हणजे काय? ड्रेस घातला म्हणजे माय होते काय? तुमची आई ड्रेस घालते काय? काही तरी.
हो, ये ये लवकर आता, पहिलेच मूड खराब केला तू ना, आता मागं मागं राहू राहू मूड खराब नको करू. ये आता चल अंदर चल, पटकन दाखवतो तुले.
दाखवतो तुले म्हणजे तुम्ही नाही पान काय? मलाच दाखवान काय? तुम्ही काय डोळ्याला पट्टी लावून ठेवान काय?
अरे बुवा ये लवकर चल.
हो ना येतो ना. थेच नांदा लावून ठेवला, थोच नांदा लावून ठेवला, ते कपडे ते कपडे. अरे मला नाही बरे वाटत होते ते कपडे, नाही घातले मी.
ठीक आहे बा, ठीक आहे, मूड खराब नको करू तू. माया तर केला तू ना मूड खराब, तू या नको खराब करून घेऊ. चल ये.
हो चला चला ना, समोर समोर तुम्ही, येतो मी तुमच्या मागं मागं, नाही राहत ना.
काय भरोसा बा तू या, भुलून जाशील. पहिले तुला काही माहित नाही याच्यातलं, कुठं गेली नाही आली नाही, भुलून जाशील, चालली जाशील कुणीकडे, दिमाग फिरते पहिलेच तो तुया.
हो चला, काही बोलत राहता नुसतं. चला मी येतो तुमच्या मागं मागं.
ये चल.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तीनों लोक उजागर.
किती मोठी मूर्ती आहे हो राकेशजी, बाप रे बाप, लयच मोठी आहे ना.
लय मोठी मूर्ती आहे, 108 फीटची मूर्ती आहे ते काजल. किती सुंदर दिसून राहिले नाही, असं वाटते साक्षात हनुमानजी आहे, है ना?
हो खरंच राकेशजी, लयच मोठी आहे, एकदम असं झक्कास दिसते मस्त.
मग मा संग राहशील आणि माया ऐकशील ना तर असेच जलसे करशील.
हो <laughs> आता तुमच्यासोबत राहायचं आहे ना मले, काय दुसऱ्या संग जायचं आहे का?
गेली तर काही फरक नाही पडत बुवा.
चला असं नको बोला, आता देवापाशी आलो आहो ना आपण, काहीतरी बोलता.
तू पहिले तर तू सुरुवात करतो, मग मी बोललो तर मग जा म्हणतो.
नाही नको जा, चला आता काय, आता कुठं जायचं आहे?
आता आता काही नाही, आता लागली बा भूक, आता जराशी पोटपूजा करून घेऊ, जराशी नाश्ता करून घेऊ आणि मग जाऊ जाऊ तिकडे हसीन वादियोमध्ये. मस्त बर्फामध्ये.
बर्फामध्ये? नाही बा, थंडी लागन ना. नाही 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 नाही, मला नाही यायचं बर्फामध्ये, मी नाही येत, तुम्ही जा.
हट पागल काहीतरी बोलतो. काय थंडी लागते का तिथं? काही थंडी नाही लागत, चालणार नेतो मी तुला. माय आहे फक्त मी म्हणतो तसं कर. आता एक माय मनाचं तर केली नाही तू, कपडे पहिनली नाही, हे घालून घेतली झोल का? आता मी नेतो तिथं, चाल हुट, मी नाही असं बिलकुल करूच नको.
हो हो ठीक आहे ठीक आहे, मग पहिले नाश्ता काय?
पहिले नाश्ता करून घेऊ, मग तिकडे समोर चाललो जाऊ.
हो चला मग.
जय हनुमान.
माय बाई राकेशजी, किती बर्फच बर्फ आहे, पूर्ण असं पांढरं पांढरंच झालं नाही, तरी पण असे जास्त थंड सारखं नाही लागून राहिलं.
थंडी नाही लागत म्हणतो? हे पाय बरं, सारे बाया माणसं कसे जॅकेट टोपरे पहिनून घेतले, ग्लोव्ज पहिनून घेतलं हातामध्ये, तुला थंडी नाही लागत म्हणतो? का दगडाची बनली का तू?
काय हो राकेशजी, तुम्ही नुसतं मला असं तसंच बोलून राहिले घरून निघालो तेव्हापासून. जा बा, मी तर कंटाळली तुम्हाला, मला चांगलं वाटून राहिलं थंडी थंडी हवा, तुम्ही मला म्हणून राहिले असे.
पाय दिसून राहिलो कोणी ड्रेस घालून, पाय किती मस्त मस्त कपडे घालून आहे सगळे. तुला म्हटलं होतं मी ते घाल. आता पाय तिकडे घोड्यावर सवारी होऊन राहिली, तर घोड्यावर बसलो असतो ना मस्त, तो तो ड्रेस घातला असता तू तो, हे असं झोलकं घातली काय आता घोड्यावर बसू?
हो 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 काहीतरी तो ड्रेस घालून घोड्यावर बसली असती काय? हा काय काही बोलता बा, याच्यावर तरी बसू शकतो, चला बसू.
काही नाही राहू दे, पार पार माय मूडच खराब केला तू ना. याच्यावर काय घोड्यावर बसशील तू? हे झोलकं सांभाळशील का घोड्यावर बसशील, धरून ठेवशील, पडून जाशील, फालतू आफत आणशील मावावर. पाय आणि घे आनंद, पाय मस्त.
हो हो राकेशजी, तुम्ही म्हणता जीन्स घातले ड्रेस नाही घातले, ते काय हो दोन बाया ड्रेस घालून पा बरं.
तू वय पाहिजे त्याचं, किती वय आहे त्याचं, आपण आहो नवं नको. तुझं वय काय, माय वय काय? आता तू वय झालं असतं तर तुला काही बी, तू नाईटी बी घालून आली असती तर मी तुला काही नाही म्हटलं असतो. आपण पहिल्यांदा लग्न झाल्यावर पहिल्यांदा आलो आपण, तर एन्जॉय करायला आलो, हे असं झोलकं घालून घेतली, त्याची गोष्ट अलग आहे.
हट बाबा, झोलकं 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 तोच तो नादा लावून ठेवला.
चल ये समोर, चढवतो तुले बर्फावर, चढून पाय बर्फावर, थंडी लागते नाही लागत मग सांगतो. ये बरं.
ये बरं इकडे काजल, ये ये ये, बर्फावर चढू वरतो. पाहतो तू किती दूरपर्यंत चढू शकतो बर्फावर. थंडी नाही लागत ना तुले? मागं मागं येतो, मागं राहायचो नको खूप, समोर समोर ये. मांग मांग. काजल मागच राहिली काय आहे तिकडेच? मी चाललो समोर समोर, मला वाटलं येऊन राहिली मांग मांग. काजल कुठं राहिली आहे काजल? हो, सगळं ढूंढलो, इथपर्यंत ढूंढलो, कुठं गेली माहित नाही. तरी म्हटलं होतं तिले मागं मागच राहायचो. ते झोलकं घालून आली ना, त्याच्यानं गडबड झाली. तिच्याकडून काही चालणं झालं नाही, राहिली मागं भुलली. तर कुठं पाहू, कुठं ढूंढू तिले? सगळं पाहिलो, पाहत पाहत आलो. ते जाईन कुठं वेगळ्या जागी. जिथून जिथून गेलो तिथून तिथून पाहत पाहत आलो, कुठं नाही. आता घरी, आता रूमवर जातो आणि बस थोडासा फ्रेश होतो, बसतो ना, अजून ढूंढतो बा तिले कुठं गेली तर.
मूडच खराब करून टाकलं झोलकं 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 बोलून. नुसतं कपडेवर जजमेंट, कपडेवर जजमेंट. काय फरक पडते कोणते कपडे घातले तर? नुसतं तेच ते तेच ते तेच ते.
हो, तू मी तर रूमवर येऊन बसली काय सांगतोय नाही. मी किती ढूंढून राहिलो तिकडे, सगळं ढूंढत ढूंढत आलो, किती थकलो, धावत धावत घाबरलो किती. कुठं गेली आणि कुठं नाही, मला वाटलं हरपलीस तू. थकली होती का काजल? थकली होती तर म्हणती ना का राकेशजी चला घरी, आता मी थकली, असं न सांगता काहून येऊन गेली तू? किती घाबरलो होतो मी.
मी थकली नव्हती, लई इच्छा होती माझी घुमात फिरायची, पण तुमचं ते तेच तेच ते तेच ते झोलकं घातलं झोलकं घातलं, अजून कपडे नाही घातले, हे नाही ते नाही, मूड खराब केलं मूड खराब केलं, तेच ते तेच ते. मग काय एन्जॉय करणार आहे?
अरे यार काजल, हे पाय मी किती आवडीनं आनंदानं ते कपडे घेऊन आलो होतो तुझ्यासाठी, का बा इथं आपण दोघं जाऊ मस्त एन्जॉय करायला आलो होतो, तू हेच कपडे घाल. तू नाही म्हटलं, माझा मूड खराब झालं म्हणून तसा बोललो मी, बोलत होतो.
हो तर झालं ना मग, एक वेळा बोलले तर तोच तो तोच तो नांदा, तोच तो तोच तो नांदा.
अट यार, तर तिथं मस्त तुले ते बर्फावर चढायला लावत होतो, तो येऊन गेली मागच्या मागूनच.
जा आता, मी नाही येत, मी नाही येत आता. मी ड्रेस साडी घालत होती, तुम्ही ड्रेस म्हटला तर ड्रेस घेतला, ड्रेस घातला. आता तुम्ही ते शॉर्ट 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 नाही नाही पटत मला, शॉर्ट शॉर्ट कपडे नाही घालत मी.
बरं बुवा काजल, नको घालू, नको घालू, तू तू ड्रेसच घाल, नाही तर साडी घालून चाल बस. पण मग एन्जॉय नाही करतायत फुल, असे झोलके घातले म्हणजे. मग घोड्यावर बसत होतो तो किती मस्त होतं, जीन्स घालती तर जीन्स टॉप, मग किती चांगलं वाटलं असतं.
नाही, तुम्हाला माहित आहे ना मी साधी सुधी आहे, मी जीन्स टॉप असं छोटे कपडे असं कधी नाही घातलं.
बरं बुवा काजल, ठीक आहे, तुला जे वाटते ते घाल, मी तुझ्यावर माई फरमाईश नाही लादवणार. बस तुला जे वाटते ते घाल, जसं वाटते तसं कर बस.
हो.
रडू नको यार काजल, मूड खराब नको करू. हास बरं, हास हास बरं. आणि चल मस्त आता मस्त लंच करून घेऊ आणि अजून घुमाले फिरायला चाललो जाऊ अजून हं? दुसऱ्या ठिकाणी. चालतं चालतं?
हो चला, पण आता हे पा, कपड्यावर जजमेंट नको करा, हेच घाल तेच घाल.
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.